जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. <clears throat> सर्वप्रथम व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण कुठल्या विषयावर बोलणार आहोत म्हणून. बघा, येणारी जे 12 तारीख आहे त्या 12 तारखेला जो TA भरतीचा पेपर आहे तो पेपर तीन ठिकाणी होत आहे, नाशिक, कोल्हापूर आणि बेळगाव. तर या तीन ठिकाणी जे विद्यार्थी जात आहेत एक्झामसाठी अशा सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि मी आशा करतो की ही परमनंट ड्युटी आहे की अग्निवीरसारखी नाही, त्यामुळे मी आशा करतो की आपल्या सर्वांचे सिलेक्शन हो आणि आपल्या स्वप्नांना बहार येवो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण याच्यामध्ये डिटेल बोलूया. भरपूर विद्यार्थी मला मेसेज आले, त्या मेसेजच्या संदर्भातच मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं की बा की सर आम्ही कधी जायला पाहिजे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सेंटर नाशिक असो, कोल्हापूर असो किंवा बेळगाव असो, तुम्ही 12 तारखेला जर पेपर आहे, 12 तारखेला तुम्हाला 5 वाजता बोलवलं किंवा 6 वाजता जर बोलवलं तर 11 तारखेला संध्याकाळी तुम्हाला तिथं जाणं गरजेचं आहे. वेळेवर धावपळ नको. 11 तारखेला संध्याकाळी तिथं जाणे, रेस्ट करणे आणि फ्रेश पेपरला उतरणे. आता पेपर कशा स्वरूपाचा असेल? पेपर हा तुमचा ऑफलाईन असेल, आलं लक्षात? पेपर ऑफलाईन असेल, पेपरामध्ये काही असं वेगळं नवीन नाही. 50च क्वेश्चन असतील तुमचे. 50 क्वेश्चनपैकी एका एका प्रश्नाला 2 गुण असतील, म्हणजे 100चं. जसं तुमचं 100चं जर फिजिकल आहे तर त्या 100चं रिटर्न. तर काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे बघा सर कट ऑफ किती लागत. बघा विद्यार्थी मित्रांनो, नॉर्मल अग्निवीरचं एक वयाचं लिमिटेशन असते, हे तुम्हाला माहिती आहे, 21 वर्षापर्यंत. पण राहिला जो TA च्या विद्यार्थ्यांचं वयाचं लिमिटेशन नाही. 30 वर्षापर्यंत वेगळा ग्रुप आणि 30 वर्षाच्या नंतर हा वेगळा ग्रुप, असे 2 ग्रुप आहेत. तर याच्यामध्ये 100% कॉम्पिटिशन टफच राहणार आहे. कारण जे विद्यार्थी ग्राउंड पास झाले आहे, काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे बघ की सर जे विद्यार्थ्यांनी पहिल्या पाहिजे ग्राउंड काढलं किंवा ते चांगले रनर आहे तर ते परीक्षेमध्ये हुशार नाहीत, असं नाही. जे विद्यार्थी आर्मी फेल झाले, पोलीस फेल झाले, अशा 10 ते 15 एक्झाम फेल झाल्या, असे विद्यार्थी त्याच्यामध्ये उतरले, कारण वयाची लिमिटेशन नाही आहे, त्यामुळे अनुभवी विद्यार्थी आहे आणि अशा विद्यार्थ्यांना मोका पाहिजे होता आर्मी जॉईन करायचा आणि तो मोका TAनं दिला होता. त्यामुळे प्रत्येकजण असा कोणी विद्यार्थी असा नाही नसणार आहे बघ की तो हा मोका सोडणार आहे म्हणून, कारण त्याला माहीत आहे हा गोल्डन चान्स आहे, हा मोका सुटला नाही पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जो कट ऑफ आहे तुम्हाला सांगतो सेफ झोनमध्ये राहायला कमसे कम 50पैकी 40 क्वेश्चन टिक करणं गरजेचं आहे. मग म्हणजे 100 की 100 पहिल्या पर्चीचं ग्राउंड आणि 40 क्वेश्चन टिक, तर तो सेफ झोनमध्ये राहणार आहे. म्हणजे 180च्या वर कट ऑफ लिस्ट हे राहणार आहे TAची. तर बघा आता तुमच्यावर काय म्हणजे तुमची कॅपॅसिटी कशी आहे. आता मला माहीत आहे जर तुम्ही TAचा चान्स घेतला, तुम्हाला वयामध्ये सूट भेटली तर 100% तुमची हे तयारी असेलच. कारण जे TAचे विद्यार्थी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आले आहेत तशा मॅक्झिमम विद्यार्थ्यांची अशी तयारी आहे की त्यांचं असं आहे बघ की आम्ही सर 100पैकी 90 टिक करायची ताकद ठेवतो, एवढी आमची तयारी आहे. आणि मी शुभेच्छा देतो की प्रत्येक विद्यार्थ्यांची तशी तुमची असेलच, कारण तुम्हाला मोका खूप मिळालेला आहे TA विद्यार्थ्यांना. कारण काही विद्यार्थी 24, 25, 26 वर्षाचे विद्यार्थी याच्यामध्ये त्यांनी भरपूर एक्झाम दिलेले आहेत, त्यांना अनुभव आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा पेपर कसा गेला हे तुम्हालाच माहीत आहे. 12 तारखेला तुमचा पेपर तुम्ही किती क्वेश्चन टिक केले, निगेटिव्ह क्वेश्चन नाही, किती क्वेश्चन टिक केले आणि तुमचं गेशिंग काय असेल हे तुम्हालाच माहीत असतं. त्यामुळं जर पेपर झाल्यानंतर तुम्हाला कुठल्या गोष्टीचं जर कन्फ्युजन असेल तर तुम्ही नक्कीच मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. माझा मोबाईल नंबर नोट करा, 7499323205. मी पुन्हा एकदा सांगतो, 7499323205 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही नक्की त्याच्यावर मेसेज करा आणि विचारा की सर माझा पेपर इतक्या मार्काचा गेला, मी सेफ झोनमध्ये असेल किंवा नसेल. आता काही काही विद्यार्थी असे कमेंट करणार, नाही सर एवढीच लिस्ट लागते आणि तेवढीच लागते. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही विद्यार्थी असो किंवा मी अदरवाईज मी असो, तर आपला जर जेवढा पेपर गेला तर आपल्याला असं वाटतं त्याच्यापेक्षा खालची लागली पाहिजे, पण ऑन टाईम तसं नसतं. विद्यार्थी खूप खूप म्हणजे ही जे जनरेशन आहे ते खूप तेज आहे, खूप फास्ट आहे, खूप हुशार आहे. पता नाही कोणी ऑनलाईन ऑफलाईन, कोणी टेस्ट सिरीज, कोणी कसे क्लासेस अटेंड करून या लेवलला पोहोचलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी कट ऑफ लिस्ट आहे बिलकुल हाय जाणार आहे. त्यामुळे तुमचा पेपर कसा गेला आणि तुम्ही कोण्या झोनमध्ये आहे हे मला नक्कीच तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करा. हा मेसेजचा टाईम असेल सकाळी 9 ते रात्री 9पर्यंत. मी तुम्हाला नक्कीच बिलकुल 100% गेशिंग करणार की नाही तुम्ही त्या सेफ झोनमध्ये म्हणजे तुम्ही होऊ शकता का नाही होऊ शकत. तर विद्यार्थी मित्रांनो, माझा मोबाईल नंबर तुम्ही नक्कीच नोट करा, 7499323205 हा माझा मोबाईल नंबर आहे. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं तर आम्ही जे व्हिडिओ बनवतो ते TAचे असो, आर्मीचे असो, अग्निवीर, नेव्हीचे असो, एअरफोर्सचे असो, महाराष्ट्र पोलीसचे असो, फॉरेस्टचे असो किंवा स्टाफ सिलेक्शनचे असो, कुठल्याही प्रकारची नवीन माहिती असो किंवा रिझल्ट असो किंवा व्हॅकन्सी असो, कट ऑफ असो, अशा कुठल्याही प्रकारच्या माहितीच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवायची कोशिश करतो. जर तुम्ही ऑलरेडी आमचे सबस्क्रायबर असाल तर माहिती ऑटोमॅटिकली तुमच्यापर्यंत येऊन जाते, आणि जर सबस्क्रायबर नसाल तर तुम्ही सबस्क्राईब जर केलं तर ही माहिती तुम्हाला ऑटोमॅटिकली तुमच्यापर्यंत पोहोचते. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा जी 12 तारखेला TAची एक्झाम होणार आहे, तर अशा सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. बिलकुल कूल माइंडनं पेपर सॉल्व करा आणि मी अपेक्षा करतो की तुमच्या सर्वांचं सिलेक्शन या TA आर्मीला होऊन जाईल. पुन्हा एकदा भेटूया. तुमच्या कन्फ्युजन किंवा तुमचा काही डाऊट असेल तर तुम्ही मला नक्कीच मेसेजला करा. मी नक्कीच सांगेन की तुमचे किती क्वेश्चन टिक झालेले आहे आणि कोणाचं सिलेक्शन होऊ शकते किंवा कोणाचं सिलेक्शन होऊ शकत नाही. परंतु जास्तीत जास्त विद्यार्थी याच्यामध्ये मला जो माहिती मिळाली, जास्तीत जास्त विद्यार्थी फेल होण्याचा अंदाज आहे विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्ही त्याच्यामध्ये नसले पाहिजे. तुमचा पेपर बेस्ट गेला पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुम्ही फेल होणार नाही. पुन्हा भेटूया नवीन माहिती आणि नवीन व्हिडिओच्या संदर्भातून. Thank you. Jai Hind.